नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय डाक विभागामध्ये एकूण 28,000 प्लस जागेची भरती या ठिकाणी येणार आहे. तर ही भरती कशा प्रकारची होणार आहे आणि तुम्ही जाहिराती या ठिकाणी कुठे चेक करू शकता याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, बरेचसे व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर चेक केलेले असेल की कालपासून अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. तर हे पूर्णपणे फेक आहे, कुठल्याही प्रकारचं अशा प्रकारचं नोटिफिकेशन आलेलं नाही आहे, अजून जाहिरात प्रसिद्ध व्हायची आहे. तर ही जी जाहिरात आहे हे 31 जानेवारीपर्यंत प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. तर 31 जानेवारीपर्यंत ही जाहिरात या ठिकाणी येऊ शकते. तर या ठिकाणी कोणत्याही विद्यार्थ्याने आपला अर्ज भरायचा बघा, तर याची जी पात्रता मागितली जाते ते फक्त 10वी पास, 10वी पासवर तुम्ही आपला अर्ज भरू शकता. पण जेव्हा तुमची नियुक्ती या ठिकाणी होते तर या ठिकाणी कमीत कमी 90%च्या वर जे विद्यार्थी असतात त्यांचीच नियुक्ती या ठिकाणी केल्या जाते. पण या ठिकाणी काही स्पोर्ट्स पर्सन असेल, हँडिकॅप विद्यार्थी असेल, यांची नियुक्ती 80% प्लसवर होण्याची शक्यता असते. पण जे सर्वसाधारण विद्यार्थी असतात त्यांची जी नियुक्ती आहे ते 90 प्लसच होते. तरी ज्या ज्या विद्यार्थ्यांना 70%च्या वर मार्क्स आहेत त्यांनी आपला अर्ज भरायचा, कारण कसं एखाद्या ठिकाणी जर कमी टक्केवारीचे फॉर्म आले तर त्या ठिकाणी तुमची नियुक्ती या ठिकाणी होऊ शकते. म्हणून 70% जरी मार्क्स असेल तुम्हाला तरी तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरून घ्यायचा. आणि फक्त 10वी पासवर तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाते, इतर कुठल्याही प्रकारच्या टक्केवारीचा विचार या ठिकाणी केला जाते. ज्यांना 10वी 70%च्या वर मार्क्स आहे त्यांनी 100% आपला अर्ज या ठिकाणी भरून घ्यायचा. आता आपण पाहणार आहोत ही जी भरती आहे कोणत्या वेबसाईटवर येते आणि त्याची माहिती तुम्ही कशा प्रकारे चेक करू शकता. तर बघा मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, गुगलवर जाऊन GDS search करायचं. GDS search केल्यानंतर GDS online engagement ही वेबसाईट ओपन होणार आहे. ठीक आहे, ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सध्या फक्त जानेवारी 2025मध्ये जे भरती निघालेली होती त्यांचीच अपडेट आहे, त्यांच्याच लिस्ट लागणे या ठिकाणी सुरू आहे. 25मध्ये जेव्हा भरती निघालेली होती तेव्हा 6 लिस्ट याच्या लागलेल्या होत्या. आता जे भरती येणार आहे त्याच्या पण 6 किंवा 7 लिस्ट या ठिकाणी लागणार आहे. तुम्हाला 6 ते 7 लिस्टपर्यंत आपलं नाव हे चेक करावं लागते. तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता शॉर्ट लिस्ट कॅन्डिडेट. ठीक आहे, आपण महाराष्ट्रात चेक करू या ठिकाणी. बघा, महाराष्ट्राच्या एकूण 6 लिस्ट या ठिकाणी लावण्यात आलेल्या 2025च्या भरतीमध्ये. आता 2026ची जी भरती येईल याच्या पण एवढ्याच लिस्ट या ठिकाणी लागण्याची शक्यता आहे. कमी जास्त या ठिकाणी होऊ शकते, पण कमीत कमी 5-6 लिस्ट याच्या 100% दरवर्षी लागत असतात. म्हणून जेव्हा तुम्ही आपला अर्ज भराल तर तुम्हाला संपूर्ण लिस्ट चेक करणे गरजेचं राहणार आहे. प्रत्येक लिस्ट एका एका महिन्याच्या फरकानं या ठिकाणी जाहीर केल्या जाते. ठीक आहे, तर ही जी मी वेबसाईट सांगितलेली आहे, जेव्हा या ठिकाणी 2025 आहे तर या ठिकाणी 2026 लिहून येईल, समजून जातं की भरती प्रक्रियेची सुरुवात झालेली आहे, संपूर्ण जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. पण या ठिकाणी फक्त 2025 आहे, तर अजून जाहिरात प्रसिद्ध व्हायची आहे. 31 जानेवारीपर्यंत जाहिरात प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे.
जाहिरात आली की त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेलच. मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. नियुक्ती तुमची या ठिकाणी कशा प्रकारे केल्या जाते आणि तुम्ही जी माहिती आहे हे कोणत्या वेबसाईटवर चेक करू शकता. तर लक्षात ठेवायचं, जाहिरात अजून प्रसिद्ध व्हायची आहे. जाहिरात आली की त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.